चामरलेणीच्या पायथ्याशी तरुणाचा मृतदेह. चामरलेणी पायथ्याशी सापडलेल्या मृतदेहाची ओळख पटली. नाशिक. रविवारी चामरलेणीच्या पायथ्याशी असलेल्या कच्च्या रोडवर एका अज्ञात व्यक्तीचा निर्घृण खून करण्यात आल्याची घटना उघडकीस आली होती. या अज्ञात व्यक्तीची ओळख पटविण्यात म्हसरूळ पोलिसांना मोठे यश आले आहे. तसेच या व्यक्तीचा ट्रक देखील पोलिसांना बेवारस स्थितीमध्ये दिंडोरी रोडवरील विज्ञान विद्यापीठाजवळच्या रस्त्यावर मिळून आला असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण यांनी दिली आहे. तसेच मयताची ओळख पटल्याने लवकरच संशयितांना बेड्या ठोकणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. रविवार दिनांक 22 रोजी सकाळी 6:30 वाजेच्या सुमारास पेठ रोडवरील चामरलेणीच्या पायथ्याशी असलेल्या एका कच्च्या रोडवर एका अज्ञात व्यक्तीचा खून करण्यात आल्याची माहिती म्हसरूळ पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला होता. यावेळी मयताच्या अंगावर अनेक ठिकाणी जखमा असल्याचे दिसून आले. तसेच त्यांच्या अंगावरील पॅन्ट देखील नसल्याचे दिसून आले. मृतदेहापासून काही अंतरावर एक ब्लँकेट पोलिसांना आढळून आले होते. पंचनामा दरम्यान या ठिकाणी झटापट झाली असल्याच्या खुणा देखील दिसून आल्या होत्या. त्यामुळे हा घातपाताचा प्रकार असल्याचे लक्षात आल्याने म्हसरूळ पोलीस ठाण्यात अज्ञात संशयित विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. मयताची ओळख पटविण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचाऱ्यांनी भर पावसात देखील परिसरातील पेठरोडपासून ते पेठ, गंगापूर, गिरणारे या परिसरातील आणि रस्त्यावरील सर्व हॉटेल, दिसून आलेले CCTV, dhaba, दारूचे दुकान, चहा दुकान या ठिकाणी चौकशी सुरू ठेवली होती. याच दरम्यान म्हसरूळ पोलिसांना दिंडोरी रोडवरील म्हसरूळबारीतील आरोग्य विज्ञान विद्यापीठजवळ एक बेवारस ट्रक आढळून आला. मयताची ओळख आणि बेवारस ट्रक यांचा समांतर तपास करत असताना बेवारस ट्रकच्या संदर्भात आणि त्यावरील चालकाच्या मित्राशी पोलिसांचा संपर्क झाला आणि त्यातून मयताची ओळख पटल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण यांनी दिली आहे. मयताचे नाव उमेश आंबीगार, वयवर्ष 34, मरकुंडा, तालुका जिल्हा बिदर, राज्य कर्नाटक असे असून तो हैदराबाद येथून ट्रक क्रमांक KA 56 6830मध्ये साहित्य घेऊन दिंडोरीकडे चालला असल्याची माहिती सध्या पोलिसांच्या हाती लागली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Nashik.